नमस्कार मित्रांनो, कसे आहात सर्वजण? मजेत आहेत ना? मजेत राहा, आनंदात राहा, कारण मित्रांनो आपलं आयुष्य खूप सुंदर आहे. आणि आता आपण शेतामध्ये बघा मका पेरायला चालू आहे आपल्याला. तर ह्या बाजूला पांडाचा ट्रॅक्टर आहे बघा. आता पाऊस एक दोन चार पडल्यात आणि दोन चार पावसामुळं पाणी बऱ्यापैकी विहिरीला बोरला चांगल्या प्रकारे साठवणूक झालेली आहे. त्याच्यामुळं आता थोडं शिपत शिपत जरी गेलं तर आपली पिकं येते ती. म्हणून शेतकरी हा कायम आशावादी असतो. त्या आशेच्या दृष्टीनं आता ह्या बाजूला बघा मका पेरायला चालू आहे मित्रांनो. आणि ही मका पेरून आता ह्याला जरा वापसा थोडा गेला, ह्याचा भिजवून काढायचा आहे. आणि त्याच्यानंतर जी वरचं आपलं शेत आहे ते आता बघूया आपण. वरचं पांडा आपला ट्रॅक्टरमध्ये इकडं मका टाकायचं काम करतोय बघा, कसा बघतोय व्हिडिओमध्ये. आणि ह्या बाजूला बघा इथं ही डाळिंबासाठी रान तयार करायला चालू आहे बघा. इथं सरी सोडली आता ही डाळिंबाला बी सर खोदून घेतलेलं. आणि त्याच्यामधून ह्या बाजूला डाळिंब आहे आणि ह्याच्यामधलं जे रान राहते हे असं त्याला बेड सोडायचं. आणि बघूया मग थोडंसं वातावरणाचा अंदाज घेऊन भाजीपाला किंवा फुलाचं केलं तरी चालतंय, झेंडू किंवा गुलछेडी, मग जे आपल्याला सोयीस्कर वाटेल ते आता त्या पद्धतीनं आपण ती बी ह्याच्यामध्ये लावून घेऊया. तोपर्यंत डाळिंबाची रोपं तर आता ड्रीप हातरायची ह्याला. आणि ड्रीप हातरून परत त्याच्यानंतर मित्रांनो त्याच्यामध्ये डाळिंबाची रोपं आपण आणणार आहे. डाळिंबाची रोपं आणून परत लागवड करायची. आणि ती लागवड झाल्यानंतर मग परत मधल्या भोत सोडलेला आहे त्याच्यावर जे काय लावायचं आपल्याला तो नंतरचा विषय आपला. तर अशा पद्धतीनं आपली ही शेतीची कामं चालू आहे. त्याच्यामुळं थोडीशी वडाताण आहे आणि वडाताण असल्यामुळं आपला व्हिडिओ काय जास्त तुम्हाला बघायला हे अजून 2-3 दिवस तर तरी पण प्रयत्न होईल तेवढा चालूच असतो, कारण एक नाद असतो ही. जसं माणसाला एखाद्या गोष्टीचं व्यसन असतं तसं ही सुद्धा आपल्याला व्यसनच आहे. आणि त्याच्यामुळं मित्रांनो आता व्हिडिओ आपलं थोडंसं कमी येतील एक 2-3 दिवस ही सगळी लागवड होतं, पण वेळ मिळाला का व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळणारच आहे मित्रांनो. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. जरा आता ट्रॅक्टर बापरावचा बी आला आहे, त्याला बोलवतो. आणि पाऊस एखादा यायच्या आधी आधी दंड सोडून घेतो, ना तर परत चिखलामध्ये काय करा येत नाही. तर भेटूया मित्रांनो नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार, जय हिंद, जय भारत.